किसी ने बड़ी कमाल की बात कही है, अगर पानी की बूंद तवे पर गिर जाए तो वह गायब हो जाती है, वही बूंद कमल के पत्ते पर गिर जाए तो चमकने लगती है, और वही बूंद सीप में पड़ जाए तो मोती बन जाती है. फर्क सिर्फ इतना ही है, संगत का है. बूंद सिर्फ बूंद ही है. तो संगत सुधारिए और जीवन पाइए. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, आपण कोणाच्या संगतीत राहतो, संगत कोणाची आहे ही फार महत्त्वाची असते. कारण पहा ना, जे पाणी असतं, पाणी पाणीच असतं, पाण्याला कोणताही रंग नसतो. पण पाणी जे आहे, या पाण्यामध्ये जो रंग मिसळला जातो त्या रंगाचंच ते पाणी होत असतं. म्हणजे काळ्या रंगाच्या संपर्कात पाणी आल्यामुळं पाणी काळं दिसतं, लाल रंगाच्या संपर्कात पाणी आल्यामुळं पाणी लाल दिसेल, पिवळ्या रंगाच्या संपर्कात आल्यावर पाणी पिवळं दिसेल. म्हणजे संगत कोणाची आहे हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या संगतीत राहतो त्याच व्यक्तीची संगत त्याला लागत असते. मग ती कोणाचीही संगत असू दे, संगत चांगली असेल तर चांगली प्रगती होते, संगत वाईट असेल तर त्या व्यक्तीची प्रगती होत नसते. म्हणजे आयुष्यात, जीवनात संगत खूप महत्त्वाची आहे. पाहणा, दोन मुलं होती, म्हणजे दोघांच्यामध्ये ती मैत्री होती आणि एवढी मैत्री असते, एवढी मैत्री असते, पण एका मुलाला सवय असते घरातून चोरून पैसे नेण्याची आणि एक मुलगा अतिशय सज्जन असतो. पण त्याला कळतं की हा माझा मित्र रोज चोरून पैसे आणत आहे आणि ऐश करत आहे, त्यामुळं त्यालासुद्धा ती तशीच सवय लागते. हा मुलगासुद्धा एवढा सज्जन असतो, प्रामाणिक असतो, पण हळूहळू त्याच्या संगतीमुळं तो सुद्धा घरात चोरी करायला लागतो. घरातून चोरून पैसे न्यायचे आणि मौज मजा मस्ती करायची, ऐश करायची, ही त्याला सवय लागून राहते. दिवसेंदिवस सवय त्याची अधिकच ही वाढत जाते. घरी विचारतात की पैसे काय करतोस, तेव्हा कॉलेजसाठी, नोट्ससाठी खर्च केला असं तो सांगत असतो, नाश्ता केला वगैरे वगैरे बरीचशी अशी कारणं देत असतो. पण एक दिवस खरंच घरच्यां घरच्यांना शंका येते की हा नेमकं रोज पैसे नेऊन करतो तरी काय. जेव्हा कॉलेजमध्ये याचे आईवडील जातात, चौकशी करतात, तेव्हा याचा उलगडा होतो की त्यानं कॉलेजमध्ये पैसे खर्च केलेले नाहीच. मग पैसे कोठे खर्च केले, मग त्याचा मित्र कोण आहे याचा शोध घेतला जातो. आणि मित्राचा शोध घेतल्यानंतर सर्व विचारांती असं समजतं की याला वाईट संगत लागलेली आहे आणि या वाईट संगतीमुळे त्याचा मित्रसुद्धा अशाच पद्धतीनं घरातून पैसे नेतो आणि मौज मजा मस्ती करत आहे आणि त्यामुळे यालासुद्धा अशाच पद्धतीचा छंद लागलेला आहे. पैसे न्यायचे, मौज मजा मस्ती करायची. म्हणजे एकूण काय, संगत कोणाची आहे हे खूप महत्त्वाचं आहे. जर केळीच्या संगतीमध्ये जर बोरी बाबळी वाढली तर काय होईल? केळीची पानं तारतार होणार आहेत. जशी संगत असते ना तसंच ती व्यक्ती घडत असते, म्हणजे त्या व्यक्तीवर तसा वाईट परिणाम होत असतो. त्यामुळे संगत ही अतिशय महत्त्वाची आहे. संगत करताना सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की संगत कोणाची आहे, ती व्यक्ती कशी आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बरोबर ना? विचार पटले, कसे वाटले हे अवश्य आणि अवश्य सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया आपण नव्याने काही नवीन विचार घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा. चला, धन्यवाद.